मला विरोध करण्यासाठी ते दर वेळेला येतात एकत्र. ते आता काही नवीन आले असं काही नाही. मागच्या वेळेला सगळे एकत्र होते, आता एकत्र आहेत, त्याच्या आधी एकत्र आहेत. कावदादाला दोन वेळा जिल्हा परिषदेला त्यांनी भरून दिलं. तेव्हा मी कावदाला म्हणतो, कावदादा तू खाली पंचायत समितीवर आहे, दोन वेळा मी जिल्हा परिषदला माझ्या विरोध होते, आता तिसऱ्यांदा माझ्या सुनबाईला विरोध आहे. ठीक आहे, मी वाईट आहे ना, माझ्या सुनबाईने काय केलंय, तिची क्वालिटी तरी बघा ना. पहिले काय टीका करायची, देवराम लांडे कमी शिकलाय, बरं ठीक आहे बा शिकलाय, कमी शिकलाय, मी एवढा काम केला, मोडका तोडका काम केला. आता काय म्हणते नाही का देवरामची सून कमी शिकले, मग आता दाखवा ना देवराम लांडेच्या सुने इतका शिकलेला उमेदवार दाखवा आणि लाख रुपये मिळवा. ठीक आहे, माझी सून शिकले, माझी सून समजायला तिला थोडंसं हरिनामाचा आवड आहे, ती कधी कधी हरिनामाची भक्त असल्यामुळं ती अभंग म्हणते, ती एखादी गवळण म्हणते, त्यात वावगं काय, त्याच्यावरच टीका. तुम्ही जर परमार्थाला मानता, परमार्थाला महाराजांना मानता, तर मग तुम्ही हरिनामावर टीका का करता? माहीत आहे हरिनाम करते, तुम्ही देवराम लांडेवर टीका करा, पण माझ्या सुनबाई का म्हणता का ती गाते गाणी म्हणते? अभंग अभंग म्हणणं संदीप भाऊ वावगं काय?
त्यांना आवडत नसेल.
एखादी भजनातली गवळण म्हणणं वावगं काय? खालची पब्लिक महिला खालून अपर करतात का माहीत आहे एखादी अभंग होऊ द्या, माहीत आहे एखादी गवळण होऊ द्या, हे का म्हणतात का माहीताची त्यांना आवड आहे. आणि माहीताचा स्वभाव असे संदीप भाऊ, माहीताईमध्ये समोरच्या उमेदवाराने फार फरक आहे. माहीताई ह्या मनमिळाव आहेत, माहीताई ह्या चांगल्या घराण्यातून आमच्या कुटुंबात आल्यात. माहीताईची आई ग्रामसेवक आहे, माहीताईचे वडील शिक्षक आहेत, माहीताईची एक बहीण मंत्रालयात चांगल्या पोस्टवर आहे, माहीताईची एक बहीण वकील आहे, माहीताईचा भाऊ कृषी अधिकारी आहे. माहीताईला सुद्धा ठाणे नगरपालिकेमध्ये ऑर्डर आली होती नोकरीची, पण आम्ही म्हणलं नोकरी करायची नाही, आपल्याला समाजसेवा करायची. त्याच्यामुळं ज्याला नोकरी करायची त्याला नोकरीच करावी, ज्याला सेवा करायची त्यांनी सेवाच करावी. काय काय लोकांचं असं झालंय, नोकरी करायची आणि राजकारण नाही करायचं, तर असं नसते होत. तुम्ही राजकारण करून नोकरी नाही करता येत, एकतर राजकारण करा नाही तर नोकरी करा. मग मी माहिताला सांगितलं आपल्याला राजकारणच करायचं, नोकरी करायची नाही.